नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ डोंबिवली शाखेतर्फे वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्वेश हॉल येथे आयोजित करण्यात आलेल्या वधूवर मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ डोंबिवली शाखेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या वधूवर मेळाव्याला 70 युवक ते 40 युवतींनी सहभाग घेत त्यांचे पालक देखील सहभागी झाले होते. तसेच अनेक नातेवाईक यामध्ये सहभागी होऊन कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ डोंबिवली शाखा तसेच ठाणे कार्यकारिणी ह्यांचे कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य लाभले. बहुभाषिक आणि सर्व राज्यातील ब्राह्मण वर्गाला एकसंघ करणे ह्या उद्देशाने अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाची स्थापना सन 2010 मध्ये पुणे येथे झाली. ब्राह्मण समाजाला भेडसावणाऱ्या समस्या, त्यांचे दुर्लक्षित प्रश्न संघटित स्वरूपात मार्गी लावणे तसेच सर्व क्षेत्रामध्ये समाजाच्या विकासासाठी कार्यरत राहणे हे महासंघाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ ही संपूर्ण देशात कार्य करणारी संस्था असून महाराष्ट्रातील 22 जिल्ह्यात संस्थेचे कार्य चालू आहे. ठाणे जिल्हा अंतर्गत डोंबिवली शाखेमार्फत दरवर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. हिंदू नववर्ष स्वागत यात्रेमध्ये सक्रिय सहभाग असतो. भगवान परशुराम जयंती, वीर सावरकर जन्मोत्सव, लघु उद्योजकांसाठी ग्राहक पेठाचे आयोजन, ज्येष्ठ नागरिक मोफत वैद्यकीय चिकित्सा शिबिर, यशस्वी विद्यार्थी गुणगौरव सोहळा, महिला पारंपरिक सोहळा, भोंडला हळदी कुंकू, गरजू व्यक्तींना शिधा वाटप, मोफत नेत्रचिकित्सा शिबिर, श्रावणी कार्यक्रम, गरीब विद्यार्थ्यांना शालेय फी सहाय्य, गरजू नागरिक वैद्यकीय मदत, महिला सशक्तीकरण शिबिर, लघु उद्योजकांना अर्थसहाय्य, वधूवर मेळावा, विद्यार्थी मार्गदर्शन शिबिर, आदिवासी पाडा वस्तू संकलन, अमृत योजना जनजागृती कार्यक्रम, अमृत योजना लाभार्थी सहाय्य, सरकारी दाखले वाटप कार्यक्रम आदी अनेक कार्यक्रमांचे आयोजन अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ ठाणे शाखेमार्फत करण्यात येतात.
नमस्कार. आज सांगायला अत्यंत आनंद होत आहे की 12 ऑक्टोबर आज आम्ही अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे वधूवर मेळावा आयोजित केला होता. यात एकंदरीत 90 वधूवर आले होते व त्यांचे पालक आलेले होते.
हा कार्यक्रम सकाळी 10 वाजता सुरू झाला व दुपारी 3 वाजता संपला. या कार्यक्रमाची सुरुवात आमचे अमोल कुलकर्णी गुरुजी यांनी केली. त्यात त्यांनी पत्रिकेबद्दल लोकांना थोडं बहुत ज्ञान दिलं, काय बघायचं, काय गोष्टी नाही बघायच्या. त्यानंतर प्रत्येक वधू आणि वर यांनी माहिती दिली, चर्चा झाली. ज्यांना मार्गदर्शन हवं होतं ते आमच्या गुरुजींना भेटले. अशा तऱ्हेने हा कार्यक्रम संपन्न झाला. उत्तम प्रतिसाद मिळाला मला. आणि हे सगळं जे झालं ते सर्व अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्यामुळे झाले.